द्राक्ष बाग खूप मोठ्या प्रमाणात त्याचे अँगल सुद्धा निघून गेलेले आहेत जमिनी.
हा, मा- माझी बाग मामा माझ्या बागेत भाग नुकसान झाले.
आता जे जे नुकसान आता बरोबर आहे तुमचं, शेवटी तुमचा अश्रू तुमचं हे बरोबर आहे, पण आता काळजी करू नका. शेवटी ही गोष्ट बरी आहे, बरोबर आहे तुमची, परंतु आपण निश्चित प्रकारे तुम्हाला मदत करू, काळजी करू नका.
अँगल मुरून पडले.
सरकार तुमच्या बरोबर आहे, शासन तुमच्या बरोबर आहे.
माझं नुकसान आहे ते म- कृषी मंत्र्यापाशी मांडलेलं आहे.
हम्म.
त्यातून जी परिस्थिती पाहून जास्तीत जास्त जेवढी मदत देतील ते त्यांच्या परीने प्रयत्न करतील. पण माझी तर मागणी अशी आहे की परिस्थिती बघून जास्तीत जास्त जेवढी मदत करता येईल तेवढी त्यांनी करावी.
खरं तर अगदी अं, नदी काठाला तुमचं गाव आहे, काय काय वाहून गेले?
ज्या जिथे काय शंभर शंभर वर्षी ज्या ठिकाणी पाणी येतं हे जर आम्हाला समजलं असतं तर ते- तिथे आम्ही घर किंवा बागच लावली नसती.
हम्म. काय काय गेलं वाहून?
आम्हाला जर माहिती असतं तिथे पाणी आम्ही बागच लावली नसती. कधीच पाणी नाही येणाऱ्या ठिकाणी जर पाणी आलं असेल तर तिथं कोणाचा दोष?
घराची परिस्थिती काय आहे सध्या? लहान मुलं
घर पूर्ण पाण्यात, अं, बाग पाण्यात, सगळं पाण्यात. आम्ही इथं दुसऱ्या घरी येऊन राहतो.
मुलं लहान मुलं असतील, शाळेचा प्रश्न असेल.
लहान मुलं बाहेर शाळेला आहेत, ते बी आले तिथं.
हम्म.
काय लहान मुलाचा आता खर्चाचा प्रश्न गंभीर आहे आमच्या पुढे.
काय
पुढे आता काही शेतीत खर्च वाहून गेली, बाग सगळे नष्ट झाले, आता काय करायचं?
हुंदका अनावर झाला तुम्हाला?
काय होणार आहे दुसरं? काय होणार आहे? रडण्याशिवाय दुसरं काय करू शकणार आहे आम्ही?
काय म्हणले कृषी मंत्री?
काय म्हणले, जे आमच्या जन मदत आहे ती पोचवू म्हणले आठ दिवसात.
वाटतं मिळेल मदत सरकारकडून?
आता काय माहित, आल्यानंतरच समजणार.
तरी आता घर कसं सावरायचं, कारण संपूर्ण संसारच उद्ध्वस्त झाला.
संसार उद्ध्वस्त झालेला आहे. काय काय बोलावं समजत नाही.
लोकप्रतिनिधी आले होते सर्व,
आले आले होय, आमच्या मालकाने धीर दिला, घाबरू नको म्हणले, भरपूर दिला, त्यांची मदत झाली भरपूर.
धीर वाटला?
रोज पाण्याचा टँकर येतो, चारा येतो गुराला, जेवण असतं, भरपूर मदत झाली मालकाची.
किती लाखांचं नुकसान झालं?
काय त्याच गणित मांडता येणार? नुसता बागाचाच विषय गेला, विषय ऊसाचा विषय सोडा, नुसता बागाचाच. अडीच एकर बाग आहे माझी, गेल्या वर्षी चौदा पंधरा लाख झालेत, आता या वर्षी किती नुकसान झालं त्याचं काय सांगता येणार?
तरी किती खर्च?
एप्रिल छाटणीला सव्वा दोन लाख रुपये खर्च आलेला आहे.